शाळेसारखं सुख नाही मी खिडकीच्या बाहेर आनंद शोधत बसलो तोवर दहावीचा शेवटचा पेपर आला मी गेलो हायस्कूल सोडून माझा वर्गातला बेंच तिथेच राहिला बाहेर जाताना कळत नव्हतं आता येथे परत येणे नाही आयुष्याच्या पानावर मित्रांनो अनमैत्री निघलो शाळेसारखं सुख नाही आता दिवसाला आणतो मी खूप सारे पैसे कमवून पैसा पैसा म्हणत म्हणत जातो साऱ्या गर्दी ठरवून त्या भल्या मोठ्या रकमेला आईच्या एक रुपयाची सर नाही अन आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही अफाट रस्त्यावर आता गाडी माझी सुसाट असते भली मोठी गाडी पण सोबत त्यात कोणीच नसते चार चाकीच्या गाडीला डब्बल सीट फिरणाऱ्या सायकलीची आता दुपारचे जेवण करण्यासाठी वेगवेगळ्या डिशानं वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी त्या सगळ्या जेवणाला मात्र मित्रांसोबत शाळेत खालेल्या डब्यातील जेवणाची चव नाही अन आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही आता मोठे आम्ही कळते सर्व शाळेतून बाहेर पडल्यावर एक लॅपटॉप अन बॉस कामाचे मेल पाठवतो दंड झालेल्या या जीवनात मग शाळेचा बेंच पुन्हा आठवतो पण जेव्हा कळायला पाहिजे होते तेव्हा माणसाला कळत नाही अन आयुष्याच्या पानावर मित्रांनो शाळेसारखं सुख नाही